हार्दिक स्वागत करत आहेत. आणि कसे आहात आपण सर्वजण? हो, का बोलता विशेष? कसे आहात आपण सर्वजण? आपल्या सर्वांचं जेवण झालं का? चला तर मग या पटापट लाईव्हला. हो हो, तो पण तिथे आहे, तो आणून भेटलो. चालेल नामाचा गजर, चालेल नामाचा गजर. नमस्कार हो, नमस्कार. कसे आहेत आपण सर्वजण? असंच दे मला, चल बोला. नाम खुश. आज जरा धावपळीची लाईव्ह आहे मित्रांनो.
पंधरा मिनिटाची लागेल.
हो, पंधरा ते तीस मिनिटाची लाईव्ह आहे फक्त आपली. सो नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका यूट्यूब चॅनल छावा शिवबाचा आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आणि आमचे रील बघितले का आजचे, कसे वाटले तुम्हाला? लाईक डन. धन्यवाद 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 धन्यवाद. मंडल आभारी आहे आपणा सर्वांचं. बाकी काय बोलता, जेवण झालं का बंधू? चालेल नामाचा गजर, चालेल नामाचा गजर. नमस्कार हो माय. हंबरनी वासराला चाट तिचा बगाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय. नमस्कार हो मंडळी, आज धावती भेट घ्यावी म्हटलं लाईव्हला. चला तर मग, कारण आज आमच्या घरी थोडीशी पाहुणी मंडळी येणार आहेत, त्यामुळे बोला धावती लाईव्हची भेट घेऊया आपण सर्वांची. आणि आवाज येतोय का तुम्हा सर्वांना? तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वती पते, हर हर महादेव.
माईक दे, माईक तो आर्नो माईक. नमस्कार नमस्कार, आपला सर्वांचा लाडका युट्यूब चॅनल छावा शिवबाचा हार्दिक स्वागत करत आहे. थोडंसं कॅमेरा हलतंय, डुलतंय. चष्मा आहे बघ कवर, दुसरा कवर. बाकी काय बोलता विशेष? तुमच्या सर्वांचं जेवण झालं का?
तो काळ्या कलरचा असतो ना, हल्ल्यात हल्ल्यात दोन
कशात तुम्ही सर्वजण? हाय, नमस्कार
दिसला दुसरा पातळ सफेद.
नमस्कार. फैजन शहा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे आणि लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. हाय, नमस्कार. जय मातोल दादा, नमस्कार. जय मातोल दादा, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वती पते, हर हर महादेव.
दे दे काकांकडे दे, काकांकडे दे.
आणि जय मातोल दादा, खूप बरं वाटलं तुम्ही लाईव्हला आलात. आणि कशा आहात? तुमच्या सर्वांचं जेवण झालं का? जय शिवराय दादासाहेब, नमस्कार. काले दादा नमस्कार. संजय काले दादा, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वती पते, हर हर महादेव. नक्कीच दादासाहेब, कशात? निखिल कोल्हे दादा नमस्कार. दादा, आरक्षण मुक्त भारत झालं पाहिजे, किती दिवस अन्याय सहन करावा? निखिल कोल्हे दादा, मी तुमच्या मताशी पूर्णपणे सहमत आहे आणि सध्या आरक्षण मुक्तच भारत होणार आहे. आरक्षण मुक्त भारत व्हायला पाहिजे. नक्कीच मी तुमच्या मताशी सहमत आहे दादासाहेब, कारण चांगलं स्किल, चांगली ज्ञानी लोक मागे राहत आहेत, अभ्यासू व्यक्ती मागे राहत आहेत, त्यामुळे खरंच थोडंसं आरक्षण रद्द झालं तर बरंच होईल.
हा, मी बोलते.
नमस्कार दादा. शांतीलाल साल्वे दादा नमस्कार. हर हर महादेव, नमस्कार. तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. रिंकी शाहू नमस्कार, हाय हॅलो. जय मातोल दादा, बऱ्याने दिसत नाही, अच्छा वर्याने दिसत नाही. संजय काले दादा वा छान, धन्यवाद संजय काले दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. प्रदीप जगताप दादा नमस्कार. मनोज जरांगे पावर, नक्कीच दादा साहेब, मनोज जरांगे पावर, एक मराठा लाख मराठा कोटी मराठा, वेडात मराठी वीर दौडले सात सात नाही एक साथ दौडायची गरज आलेली आहे. सो प्रदीप दादा, पद्मावती ताई नमस्कार. निलेश दादा हर हर महादेव. सुदाम गायकवाड दादा हॅलो दादा नमस्कार. सुदाम दादा तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. जय जवान जय किसान. नक्कीच नक्की दादा, तुम्ही स्पष्ट बोलत आहात, धन्यवाद दादा साहेब. आणि कुरेशी भाई नमस्कार. कुरेशी भाई कैसे हो आप? हेलो हाय नीलेश भाऊ, क्या आप मुझे आपका एड्रेस दे सकते हैं क्योंकि ताकि राखी भेजना है. आ, मेरे दोस्त आ सकते हैं आप मुंबई में, डायरेक्ट मिल सकते हैं मेरे को, टेंशन नहीं. मुंबईमध्ये या, भेटूया. निखिल कोल्हे दादा नमस्कार. निखिल दादा, कारण भाऊ भाऊ ज्यांच्याकडे लायकी नाही, टॅलेंट नाही, नोकरी नाही, चांगलं लोक. नक्की दादा साहेब, सध्या नोटिफिकेशन यस, स्वामींची उपस्थिती. नमस्कार स्वामींची उपस्थिती, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. स्वामींची उपस्थिती. थोडंसं मी आपली सर्वांची रजा घेतोय. स्वामींची उपस्थिती. वेडात मराठी वीड दौडले सात या फिल्मसाठी आपली गाडी भाड्याने लावली होती पुणे भोर जवळ शूटिंगसाठी.
एवढं लगेच
वा वा, छान छान. नोटिफिकेशन आपका पूरा आउटपुट दिखाओ. ओके, मेरा पूरा आउटपुट दिखाओ. तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. अशोक दादा नमस्कार. अशोक दादा, पवन सिंह मराठी नहीं बोलेगा मेरे दोस्त, थोड़ा तो बोलना पड़ेगा आपको, मराठी लाइव पे आए तो. प्रदीप जगताप दादा, शिवाजी महाराजानंतर मराठ जरांगे पाटील वाघ, छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, मगच आपले सर्व कार्यकर्ते आणि त्याच्यानंतर आपले जरांगे पाटील दादा. संजय काले दादा, मराठा तितका मेलवावा, महाराष्ट्र धर्म वाढवा वाढवावा. निखिल कोले दादा, जय श्रीराम आणि जय शंभूराजे. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमो पार्वतीपते, हर हर महादेव. उदय चौगुले दादा, शुभरात्री दादा. सोमवार सोडला का? हो दादा, सोमवार सोडलाय. पण नमस्कार मित्रांनो, थोडासा मी दहा मिनिटाचा ब्रेक घेतो आणि पुन्हा एकदा आपल्या भेटीला येतो. सो आपण सर्वजण वेळात वेळ काढून आलात, धन्यवाद. थोडंसं दहा मिनिटं मला वेळ द्या, जरा पाहुणे आली त्यांना घेऊन येतो आणि मग पुन्हा लाईव्हला येतो. तो सो प्लीज आपल्या सर्वांची रजा घेतो. भेटूया दहा मिनिटाच्या ब्रेक नंतर. आफ्टर the break चांगल्या विचारांची चर्चा करूया आणि तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमो पार्वतीपते, हर हर महादेव. Bye bye.